अहो शिवचे पप्पा, मला तुमचे नातेवाईक अजिबात आवडत नाही, अजिबात.
अगं, मलाच माझे नातेवाईक आवडत नाही, ते तुला काय आवडणार?
अहो, तुमचे नातेवाईक निव्वळ टिचरे, निव्वळ टिचरे.
तुझे नातेवाईक किती छान आहेत बघ ना.
तुम्हाला माझे नातेवाईक आवडतात?
हो ना.
माझ्या नातेवाईकामध्ये तुम्हाला कोण कोण आवडतं?
तुझी सासू, तुझे सासरे, तुझी जाव, तुझे ननंद, तुझा दीर.
हे आवडतात तुम्हाला?
हो.
अहो शिवचे पप्पा, नातेवाईकामध्ये असं वेगळं काही नसतं, सगळे नातेवाईक सारखेच असतात. काय पण बोलायला लागलाय तुम्ही. ओ, मी आजपासून तुम्हाला रोज बीटचा ज्यूस देणार आहे, त्यामुळे तुमचं रक्त पण वाढेल.
नको मला.
का?
कारण की रक्त तूच पिणार आहेस की.
अहो, तुम्ही शेजाऱ्यांना I love you तर म्हणला नाही ना हो?
नाही का? काय झालं?
अहो, कालपर्यंत ती मला वहिनी वहिनी म्हणायची, आज ताई म्हणते.
तुझं तर काय पण असतं.
बघा.